शेतकरी मित्रांनो, इथे साडेसात हजार कोंबड्यांचा फार्म आहे. रोज हजार ते बाराशे अंडी निघतात. तीनशे रुपये किलोप्रमाणे नरांची विक्री केली जाते. हा प्युअर गावरान फार्म आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे नेचर बेस्ट फार्मला भेट देण्यासाठी पांढरेवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली या ठिकाणी. शेतकरी तांबे बंधू यांनी नेचर बेस्ट फार्म पुणे येथून दहा हजार दोन महिन्यांच्या पिल्लांची खरेदी केली होती. आज त्यांच्याकडे साडेसात हजार पक्षी उपलब्ध आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी साठ ते पासष्ट लाख रुपये इन्व्हेस्टमेंट करून ह्या फार्मला सुरुवात केलेली आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण कमी खर्चात गावरान कुक्कुटपालन कसे करायचे हे पवार ॲग्रो फार्मच्या माध्यमातून सांगत आहे शेतकरी मित्रांनो. तर इथे आपला ह्या फार्मचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर येणार आहे, तर तो तुम्ही नक्की बघा. धन्यवाद.